नमस्कार, आपल्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत शेवगा या बहुगुणी वृक्षाची. शेवगा हे झाड आपल्या भारतात सर्वत्र आढळतं. हे झाड दिसायला साधं असलं तरी त्याचे उपयोग मात्र खूप मोठे आहेत. शेवग्याच्या शेंगा आणि पानांचा उपयोग आहारात अनेक प्रकारे केला जातो. शेवग्याच्या पानांमध्ये बी जीवनसत्व आढळतं, तर क जीवनसुद्धा यामध्ये भरपूर प्रमाणात आढळतं. याच्या पानांपासून भाजी देखील केली जाते. याच्या पानांना सुकवून पावडर देखील केल्या जातं, ज्याला मोरिंगा पावडर म्हणून परदेशात खूप मोठी मागणी आहे. शेवग्याच्या शेंगा चवीला छान लागतात आणि त्यामध्ये कॅल्शियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम हे तंतुमय पदार्थ आढळतात. तसेच मॅग्नीजसुद्धा यामध्ये चांगल्या प्रकारे आढळते. त्यामुळे शरीर मजबूत आणि निरोगी राहते. काही ठिकाणी शेवग्याच्या बियांना भाजून देखील खाल्ल्या जाते. शेवग्याचा पाला हा शेळ्या आणि मेंढ्यांसाठीही पौष्टिक समजला जातो. शेवग्याच्या बियांपासून काढलेले तेल बेन तेल म्हणून देखील विकले जातात. या तेलामध्ये पामिटिल, स्टिरेटिक आणि बेहेनिक या.